नमस्कार, मी वैशाली, vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी बनवत आहे बटाट्याचे उपवासाला चालणारे चिप्स आणि तेही अगदी पारंपरिक पद्धतीने. तुम्ही स्क्रीनवरती बघतच आहात, चिप्स टाकल्यानंतर अगदी तिप्पट चौपट फुलतो. अशा पद्धतीने बनविलेले चिप्स मस्त खुसखुशीत बनतात, पोकळ होतात आणि अगदी जिभेवर ठेवताच विरघळतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर असे हे पारंपरिक पद्धतीने बटाट्याचे चिप्स बनविण्यासाठी आपण घेतलेले आहेत 1.5 किलो बटाटे. आणि बटाटे घेताना आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. एक तर कलर आपल्याला बटाट्याचा निवडताना पांढरा कलर घ्यायचा. बटाटे दोन प्रकारचे येतात, लाल आणि पांढरा. तर चिप्ससाठी आपल्याला पांढरा कलरचा बटाटा घ्यायचा आहे. त्यानंतर बटाटा आता ताजा निघालेला बटाटा घ्यायचा, शिळ्या बटाट्याचे आपल्याला चिप्स करायचे नाही आहेत. आणि त्यानंतर आकाराने गोल आणि मोठा असा बटाटा आपल्याला इथे निवडायचा आहे. बटाटे व्यवस्थित निवडले की चिप्स पण छान बनतात. त्यानंतर सोलणीने आपण हे बटाटे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सोलून घ्यायचे. आणि ही अगदी पारंपरिक पद्धत आहे. माझी आईसुद्धा याचप्रमाणे बटाट्याचे चिप्स करत होती आणि मी सुद्धा याचप्रमाणे करते. अशा पद्धतीने केलेले चिप्स मस्त खुसखुशीत बनतात, पांढरे शुभ्र होतात आणि वर्षभर टिकतात. आणि हे बघा, इथे आपला हा एक बटाटा सोलून झालेला आहे. अशाच पद्धतीने आता आपण हे सर्व आलू सोलून घेणार आहोत, परंतु त्यापूर्वी सोललेला आलू आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे, कारण आलूचा वातावरणाशी कॉन्टॅक्ट झाला तर तो काळा पडतो, म्हणून आपण तो पाण्यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे अजिबात काळा पडणार नाही. बघा, इथे आपले हे सगळे बटाटे आता सोलून झालेले आहेत आणि आपण याला पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. काही बटाटे असे छोटे सुद्धा असतात, तर ह्या छोट्या बटाट्यापासून मोठे चिप्स कसे पाडायचे ते आता आपण बघणार आहोत. त्यानंतर आपण घेतलं इथे एक चिप्स पाडायचं स्लायसर. या स्लायसरनी आता आपण चिप्स पाडूया. जसं आता हा एक बटाटा जो आहे ना, हा छोटा बटाटा आहे, तर हा छोटा बटाटा आपण असा न पकडता असा पकडायचा, असा पकडायचा म्हणजे चिप्स मोठे पडतील. बघा, असे छान मोठे मोठे चिप्स इथे पडत आहे. बघा, असे छान चिप्स इथे पडत आहे. आता आपण सर्वात अगोदर सर्व बटाट्याचे चिप्स पाडून घेऊ. इथे आपले छोट्या बटाट्याचे चिप्स पाडून झालेले आहे आणि छोट्या बटाट्याचे चिप्स कसे पाडायचे जेणेकरून ते मोठे पडतील हे सांगितलेलं आहे मी तुम्हाला. आता मोठा बटाटा जर, आता हा मोठा बटाटा आहे, हा मोठा बटाटा मात्र असा नाही घ्यायचा, तर असा उभा पकडायचा आणि असे चिप्स पाडायचे, म्हणजे लहान आणि मोठ्या बटाट्यापासून एकसारखे चिप्स पडतील. लहान बटाट्यापासून पण मोठे पडतील आणि मोठ्या बटाट्यापासून पण मोठेच पडतील. अशा पद्धतीने आता आपण सर्व बटाट्याचे इथे चिप्स पाडून घेऊ. ह्या मोठ्या बटाट्याचे सुद्धा बघा अगदी एकसारखेच तेवढ्याच साईजचे इथे चिप्स पडून तयार झालेले आहेत. इथे आपले हे सगळ्या आलूचे छान चिप्स पाडून झालेले आहेत. यामध्ये आता आपण भरपूर सारं पाणी घालून घेऊ, म्हणजे चिप्सच्या वर येईल एवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं. पाणी घालून झालेलं आहे. आता आपण यामध्ये तुरटी फिरवून घ्यायची, त्यामुळे यामधला पूर्ण टार्च निघून जातो आणि छान पांढरे शुभ्र असे चिप्स तयार होतात. तर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे 3 ते 4 वेळा यामध्ये अशी तुरटी फिरवून घ्यायची. तसेच हरभऱ्याच्या दाण्या एवढा तुरटीचा तुकडा त्यामध्ये टाकून द्यायचा आणि एकदा व्यवस्थित फिरवून घ्यायचं. तुरटी फिरवून झालेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि हे चिप्स 1 तास असेच ठेवून देऊ. तुम्ही हे आदल्या रात्री पाडून दुसऱ्या दिवशी सुद्धा चिप्स उकळायला ठेवू शकता किंवा सकाळी पाडून एखादा तास असेच ठेवून आपण लगेच हे शिजवू सुद्धा शकतो. तर आता मी हे सकाळी चिप्स पाडून घेतले. आता त्यामध्ये तुरटी फिरवून 1 तास मी असेच हे ठेवून देते. त्यानंतर पुढील प्रोसेस आपण बघूया. 1 ते 1.5 तास झालेला आहे. आता आपण <clears throat> आपले चिप्स चेक करू आणि बघा आपले चिप्स आता एकदम कडक असे आलेले आहेत. आता हे चिप्स आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जेथपर्यंत यामध्ये येणारं जे पाणी आहे, हे आता जे असं काळपट पाणी दिसत आहे, असं काळपट पाणी न राहता स्वच्छ पाणी येईपर्यंत आपल्याला हे चिप्स धुवायचे आहेत. त्यासाठी आपल्याला 3 ते 4 पाण्याने हे चिप्स स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चला तर मग सर्वात अगोदर आपण चिप्स धुवून घेऊ. 4 पाण्याने आपण चिप्स स्वच्छ धुवून घेतले आणि पाणी बघा अगदी स्वच्छ असं पाणी इथे यामध्ये आहे. आणि आता मी चिप्स बुडेल एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. चला तर मग आता हे चिप्स आपण शिजवून घेऊया. चिप्स भरलेला गंज मी गॅसवरती ठेवून घेतला आणि बघा चिप्स बुडेल एवढंच पाणी आपण यामध्ये घालून घेतलं. बिलकुल चिप्स बुडेल एवढं पाणी घालायचं, खूप जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. पाणी घालून झालेलं आहे. आता आपण गॅस सुरू करून घेऊ. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ आपल्या अंदाजाने घालायचं आहे. इथे 1.5 किलोचे चिप्स असल्यामुळे मी अशी जी आपल्याकडे कढी खायची जी वाटी असते ना, त्या वाटीनी पाव वाटी भरून मीठ आपण यामध्ये घालून घेऊ आणि पोहे खायच्या चमच्यानी 2 ते 3 चमचे असं चमच्याच्या साहाय्याने हे मीठ यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. खूप दाबायचं नाही, नाहीतर चिप्स हे तुटून जातात. फुल स्पीडवरती गॅस सुरू करून घेतलेला आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि पाणी उकळेपर्यंत म्हणजे 4 ते 5 मिनिटं हे चिप्स आपण इथे उकळून घेऊ. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण आपले चिप्स बघू आणि बघा चिप्स इथे आता उकळायला लागलेले आहेत.
आणि बघा आपण घातलेला चिप्स पहा, पाणी बघा आता अगदी परफेक्ट पाणी झालेलं आहे. एकदा असे आपण हे चिप्स चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. अगदी अलगद मिक्स करायचे, नाहीतर हे तुटतात. चिप्स आपल्याला खूप जास्त शिजवायचे नाही आहेत, इथे एक लक्षात ठेवा. बघा आपले चिप्स इथे खळखळ उकळायला लागलेले आहेत. आता गॅस मी पूर्णपणे कमी करून घेते. आपण आता यामधून एक चिप्स काढून बघूया. थोडासा थंड करून घेऊ. थंड झालेला आता चेक करू. बघा इझिली हा चिप्स इथे तुटलेला आहे. बघा म्हणजे आपण जे आता हे चिप्स शिजवलेले आहेत ना, हे पूर्णपणे शिजलेले आहेत. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊ. गॅस बंद केला. आता 1 ते 2 मिनिटं आपण हे चिप्स असेच राहू देऊ. म्हणजे जो काही एखादा चिप्स जर जाड असेल आणि शिजलेला नसेल तर तो सुद्धा या गरम पाण्यामध्ये शिजून येईल. बघा आणि चिप्स आपले अगदी जसेच्या तसेच राहिलेले आहेत. जर खूप जास्त शिजले तर ह्या चिप्सचे यामध्येच तुकडे पडतात, म्हणून आपल्याला खूप जास्त चिप्स इथे शिजवायचे नाही आहेत. 1-2 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागेल अशी चाळणी. आता ह्या गंजातले संपूर्ण चिप्स आपण या चाळणीवरती काढून घेणार आहोत. चिप्स टाकण्यासाठी आपण इथे असा एक कापड अंथरून घेतला आणि त्या कापडावरती आता आपण हे चाळणीत काढून घेतलेले चिप्स असे पहिल्यांदा पूर्ण सगळीकडे पूर्ण कापडावरती पसरवून घ्यायचे व हे चिप्स थोडेसे असे मोकळे करून घ्यायचे, कारण सध्या हे चिप्स खूप गरम असतात, म्हणून असे जिथे जिथे एका ठिकाणी पडलेले आहेत ते असे थोडेसे आपण वेगळे वेगळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला टाकायला सोपं जातं. आता हे सगळे चिप्स आपल्याला त्या कपड्यावरती एकेरी पसरवून घ्यायचे आहे. अजिबात एकावर एक असायला नाही पाहिजे आणि एकमेकाला चिकटून नसो, सिंगल सिंगल असायला पाहिजे, म्हणजे चिप्स वाळल्यानंतर एक एक चिप्स मोकळा होतो. आणि हे बघा इथे आपले हे चिप्स कपड्यावरती पूर्णपणे मोकळे मोकळे पसरवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात एकाला एक चिकटलेले नाही आहे किंवा एकावरती एक सुद्धा मी टाकून घेतलेले नाही आहेत. आणि आता हे चिप्स आपण उन्हामध्ये एक दिवसभर मस्त खणखणीत वाळवून घेऊ. आणि हे बघा एक दिवसभराचं ऊन लागून इथे पांढरे शुभ्र असे चिप्स तयार झालेले आहेत. आणि बघा आवाज छान खणखणीत आपले हे चिप्स वाळलेले आहेत आणि दिसायला तर छान पांढरे शुभ्र दिसत आहे. आता दिसायला तर पांढरे शुभ्र दिसत आहे, पण तळल्यानंतर सुद्धा पांढरे शुभ्र येतात का, तर त्यासाठी आपण हे चिप्स तळून बघूया. चला तर मग गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मोठ्या चमच्यानी 2 ते 3 चमचे भरून तेल घालून घेतलं आणि आपलं तेल तापलं किंवा नाही ते चेक करण्यासाठी आपण एक छोटासा चिप्सचा तुकडा टाकून बघू. आणि तेल अजूनपर्यंत व्यवस्थित तापलेलं नसल्यामुळे आपण 1 मिनिटं आणखी हे तेल तापवून घेऊ. तेल व्यवस्थित तापलं असलं तर आपले जे चिप्स आहे ना ते चिप्स छान फुलतात. आता 1 मिनिट झालेलं आहे आणि आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे. त्यात तरी आपण एक चिप्स यामध्ये टाकून बघू. आणि बघा, टाकल्याबरोबर अगदी वरती आलेला आहे आणि पांढरा शुभ्र असा रंग या चिप्सचा आलेला आहे, म्हणजे आता तेल बरोबर तापलेलं आहे. चला तर मग आता एक पहिली चिप्सची बॅच तळून बघू. सुरुवातीला 4 ते 5 चिप्स आपण यामध्ये टाकून एकाच वेळी तळू शकतो. आणि बघा, मस्त तिप्पट चौपट आपले हे चिप्स फुललेले आहेत आणि पांढरे शुभ्रसुद्धा झालेले आहेत. तेल जास्त पण तापायला नको आणि कमी पण तापायला नको, म्हणजे आपले चिप्स छान फुलणार आणि पांढरे शुभ्र होणार. अशाच पद्धतीने आता आपण इथे प्लेट भरून चिप्स तळून घेऊ. दुसरी बॅचसुद्धा बघा मस्त पांढरी शुभ्र आणि छान फुललेली आहे. आणि हे बघा, इथे आपले हे प्लेट भरून मस्त पांढरे शुभ्र असे चिप्स तळून तयार झालेले आहेत. आणि बघा, मस्त असे आपले हे चिप्स इथे तयार झालेले आहेत. आणि तुम्ही कलर बघू शकता, छान पांढरे शुभ्र असे हे चिप्स तयार झालेले आहेत. आता आपण तोडून बघू. बघा, इझिली या चिप्सचा चुरा होतो आहे. तर तुम्हाला माझा आजचा हा चिप्स बनविण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.